मित्रांनो, जिल्हा परिषद पद भरतीमध्ये ज्या परीक्षा राहिलेल्या आहेत तर त्यांच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आहे. तर मित्रांनो, जी परीक्षा 29 फेब्रुवारीला होणार आहे तर त्याचे ऑफिशियल अपडेट जे आहे ते आत्ता आलेलं आहे. तर मित्रांनो, ऑफिशियल त्याचं वेळापत्रक जे आहे ते आत्ता आलेलं आहे. हॉल तिकीट मित्रांनो कालच मिळालेलं आहे तुम्हाला आणि याचा अपडेट जे आहे ते मित्रांनो 10-12 दिवसापूर्वी जे आहे ते आपल्याला मिळालं होतं. टेलिग्राम चॅनलला मित्रांनो तुम्हाला शेअर देखील केलं होतं, परंतु मित्रांनो हे अनऑफिशियल होतं. ऑफिशियली जे आहेत मित्रांनो आज जे आहे ते जिल्हा परिषदेने वेळापत्रक जे आहे ते रिलीज केलेलं आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो हॉल तिकीट बऱ्याच विद्यार्थ्यांचे उपलब्ध झालेले आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड होत नाही. तर ते हॉल तिकीट का डाउनलोड होत नाही आणि मित्रांनो परीक्षा तुमची कशा पद्धतीने होणार आहे त्याच्याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असेल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. तसेच तुम्ही आगामी परीक्षांसाठी किंवा मित्रांनो जिल्हा परिषदेच्या परीक्षांसाठी तयारी करत असाल तर practice exam preparation app download करून घ्या. इथे मित्रांनो तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल जे आहे ते दिलेलं आहे. तसेच मित्रांनो इथे फ्रीमध्ये तुम्हाला मागील वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका आणि मित्रांनो करंट अफेअर्स जे आहे ते त्याच्या क्विजेस तुम्हाला इथे फ्रीमध्ये उपलब्ध असतात. तर त्यासाठी काय करायचं, practice exam preparation app download करून घ्यायचे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. तर मित्रांनो पाहूयात आपण वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध केलेलं आहे. आता मित्रांनो हे जे वेळापत्रक आहे तर सर्व जिल्हा परिषदांसाठी आहे, 3434 ज्या जिल्हा परिषद आहे तर सर्वांसाठी आहे. तर मित्रांनो होऊ शकतं की तुमची जिल्हा परिषद जी आहे, ज्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही अर्ज केला आहे तर त्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर जे आहे ते मित्रांनो अर्ज वेळापत्रक जे आहे ते एखाद्या वेळेस नाही येणार, परंतु मित्रांनो हे जे वेळापत्रक आहे तर ते सर्वांसाठी आहे. तर पोस्ट वाईज एक्झाम डेट इथे पहा 29 February, supervisor only for the candidate applied for non PESA. तर हे कोणासाठी आहे मित्रांनो, फक्त नॉन पेसा जे जिल्हा परिषद आहेत किंवा नॉन पेसा जे जिल्हे आहेत तर फक्त त्यांच्यासाठीच मित्रांनो ही परीक्षा आहे. फक्त नॉन पेसा, पेसा डिस्ट्रिक्ट जे आहे तर त्यांची एक्झाम जी आहे ती होणार इथे नाही आहे. ठीक आहे. आता पेसामध्ये कोणकोणते डिस्ट्रिक्ट येतात, तर कोणकोणते जिल्हे येतात किंवा जिल्हा परिषद येतात ते देखील आपण पाहूयात. म्हणजे मित्रांनो तुम्हाला लक्षात येईल की आपली एक्झाम जी आहे ती मिस होणार नाही. ठीक आहे. आता पहा जिल्हा परिषद ZP supervisor किंवा मुख्य सेविका अंगणवाडी पर्यवेक्षिका असं मित्रांनो या पदाचं नाव आहे. 29 फेब्रुवारी मित्रांनो परीक्षा होणार आहे. तर दोन शिफ्टमध्ये या परीक्षा होणार आहे. रिपोर्टिंग टाइम म्हणजे त्या टायमिंगला तुम्हाला पोहोचायचं आहे. आता मित्रांनो जी दुपारची शिफ्ट असते तर 11 वाजता रिपोर्टिंग तुम्हाला करायचं असतं. पेपर कधी तुमचा सुरू होतो तर 12:30ला, म्हणजे एक्झामच्या जे आहे ते रिपोर्टिंग टायमिंगच्या 1.5 तासानंतर तुमचा पेपर जो आहे तो सुरू होतो. तर त्याच्यामध्ये 1.5 तासामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन वगैरे करून घेतलं जातं, बायोमेट्रिक करून घेतलं जातं, फ्रिस्किंग केलं जातं तुमचं. तर ह्या सर्व काही गोष्टी याच्यामध्ये होतात. असं तुम्हाला रिपोर्टिंग टाईम इथे दिलेला आहे. आणि हॉल तिकीटवर तुम्हाला फक्त जो आहे तो रिपोर्टिंग टायमिंगच दिलेला असतो, तर त्याच टायमिंगला तुम्हाला जे आहे ते सेंटरवर पोहोचायचं असते. ठीक आहे. थोडंफार मित्रांनो अर्धा एक तास किंवा 15-20 मिनिटं इकडे तिकडे झाले तर काही प्रॉब्लेम नाही आहे. 12:15 पर्यंत तुम्ही जे आहे ते इथे पोहोचू शकता. त्याच्यानंतर गेट जो आहे तो क्लोज होऊन जातो. त्यानंतर हे बाकीच्या गोष्टी दिलेल्या आहे, तर सर्व्हिलन्स, बायोमेट्रिक, आयरिस वगैरे सर्व घेतलं जाणार आहे, तर त्या संदर्भात दिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर डिटेल ॲक्टिव्हिटीज दिलेलं आहे. आता मित्रांनो एवढ्या डिटेलमध्ये जे आहे ते कधीच जिल्हा परिषदेने प्रसिद्ध केलं नाही, परंतु आता हे जे आहेत कॉमन टाइम टेबल जे आहे ते सर्व जिल्हा परिषदांसाठी प्रसिद्ध केलेलं आहे. तर मित्रांनो मे बी त्यांनी याच्यामुळे जे आहे ते प्रसिद्ध केलं आहे. तर ॲक्टिव्हिटी म्हणजे फोटो कॅप्चरिंग वगैरे, फ्रिस्किंग मी तुम्हाला जे बोललो, ते त्याच्यानंतर साईन वगैरे करून घेणे, या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या वेळेमध्ये होतात, म्हणजे पेपर सुरू होण्याच्या अगोदर. ठीक आहे, 12:30पर्यंत. त्यानंतर हे पेपर संपल्यानंतर बाहेर वगैरे पडायचं, त्याच्यानंतर हॉल तिकीट जमा करून घ्यायचे. सर्व काही गोष्टी ज्या आहेत मित्रांनो तर त्या कॉमन आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या माहिती आहे, त्या डिस्कस करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. तर मित्रांनो कोणत्या जिल्हा परिषदा ज्या आहेत किंवा कोणते जिल्हे जे आहेत ते पेसा अंडर येतात आणि त्यांच्या परीक्षा ज्या आहेत त्या आता 29 तारखेला होणार नाही आहे. तर त्याच्यामध्ये पहा मित्रांनो, हे 13 डिस्ट्रिक्ट आहे, 13 जिल्हा परिषद आहे की जे आहे ते पेसाच्या अंडर येतात. ठीक आहे, याच्यामध्ये पुणे आहे, ठाणे आहे, पालघर आहे, त्याच्यानंतर नगर आहे, त्यानंतर नाशिक, जळगाव, यवतमाळ, अमरावती, नंदुरबार, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, धुळे. तर या 13 जिल्हा परिषदेमध्ये ज्यांनी अप्लाय केलेले आहे तर त्यांचे हॉल तिकीट जे आहे ते येणार नाही. बाकी सर्वांचे हॉल तिकीट जे आहे ते आलेले आहेत. सर्वांनी मित्रांनो बाकीचे जेवढे पण जिल्हे आहेत किंवा जिल्हा परिषद आहेत तुम्ही अप्लाय केला असेल तर तुमचं हॉल तिकीट जे आहे ते आलेलं आहे. कोणाला प्रॉब्लेम येत असेल तर तुमच्या जिल्हा परिषदेशी आहे, तुमच्या जिल्हा परिषदेशी तसं संपर्क साधा. बाकी या 13 जिल्हा परिषदांचे जे आहे ते हॉल तिकीट इथे आलेले नाही आहे. याच्यापैकी कोणाचं आलं असेल तर खाली कमेंटमध्ये टाका. परंतु मित्रांनो ऑफिशियली जरी आपण पाहिलं तर ही गव्हर्नमेंटची मित्रांनो वेबसाईट आहे, तर याच्यानुसार सुद्धा पेसामध्ये जे आहे ते पेसा सेक्टरमध्ये किंवा पेसाच्या अंडर जे आहे ते 13 जिल्ह्याचे येतात. पुणे, ठाणे, पालघर, नाशिक, नगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नांदेड, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली. तर असे जे आहे ते हे 13 डिस्ट्रिक्ट येतात, 13 जिल्हे जे आहेत ते पेसाच्या अंडर येतात. तर त्याच्या परीक्षा ज्या आहेत ते आता होणार नाही आहेत. तर मित्रांनो जे वेळापत्रक प्रसिद्ध केले त्याच्यानुसार तर पहा इथे non PESA candidates applied for non PESA ZPs only. ठीक आहे, सुपरवायझर या पदाची परीक्षा होणार आहे 29 फेब्रुवारीला. हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं, बाकीच्या काय सूचना आहेत तर मागील व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहेत, तर तिथून जे आहे तुम्ही सर्व काही गोष्टी पाहू शकतात. तर इथे ही लिंक दिलेली आहे तुम्हाला, ह्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जे आहे ते हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात. कालपासूनच हॉल तिकीट जे आहे ते उपलब्ध झालेलं आहे. सोपं आहे हॉल तिकीट डाउनलोड करणे, रजिस्ट्रेशन नंबर पासवर्ड टाका, हॉल तिकीट तुम्ही इथून डाउनलोड करू शकतात. आणि ज्यांनी या 13 जिल्हा परिषदेमध्ये अप्लाय केलेलं आहे तर त्यांचं हॉल तिकीट जे आहे ते इथे येणार नाही. तुम्हाला इथे इनव्हॅलिड क्रेडेन्शियल दाखवतील, त्याच्यामुळे तुमचे पेपर जे आहे ते नंतर होणार आहे. जेव्हा पेसाचा डिसिजन येईल तेव्हा मित्रांनो तुमचे पेपर जे आहेत ते होणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो हे जिल्हा परिषदेचे जे आहे ते सुपरवायझर किंवा मुख्य सेविका पर्यवेक्षकाचं ऑफिशियल टाइम टेबल जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. आता मित्रांनो ठीक आहे, वेळापत्रक किंवा हॉल तिकीट जे आहे ते परीक्षेच्या 8 दिवस अगोदर यायला पाहिजे, वेळापत्रक 15 दिवस अगोदर यायला पाहिजे. परंतु मित्रांनो तशा पद्धतीने ते गोष्टी ज्या आहेत ते नाही होते. परंतु ठीक आहे, चला परीक्षा तर होत आहेत. आणि मित्रांनो बाकीच्या राहिलेल्या परीक्षा ज्या आहेत त्या देखील लवकरच होणार आहे. तर तशी माहिती मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपण याच्याबाबत चर्चा केली होती. तर मित्रांनो त्याच्यासाठी देखील तुम्ही फॉर्म भरला असेल तर तयारीत राहा, अभ्यास तुमचा तुम्ही करत राहा. आणि पर्यवेक्षकाचे जे हॉल तिकीट आहे तर बरेच विद्यार्थ्यांना जे आहे ते 3 सेंटर जे निवडले होते ते सोडून भलते सेंटर जे आहे ते दिले गेलेले. तर मित्रांनो याच्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. काल पुरवठा निरीक्षकचे जे आहे ते बऱ्याच विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट मित्रांनो अपडेट झालेले, परीक्षा सेंटर जे आहे ते चेंज झालेले आहे. तर तुमच्या देखील मित्रांनो चेंज होऊ शकतं. तर तसं काही मित्रांनो अपडेट आलं, जसं काही चेंजेस मित्रांनो झाले तर तुमच्यापर्यंत आपल्या टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेअर करण्यात येईल. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
या व्हिडिओला मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा. तुमचे काही प्रश्न असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला असेल खाली कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मित्रांनो बाकीच्या विद्यार्थ्यांना समजेल. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट, पेसा क्षेत्र वगळून मित्रांनो ही परीक्षा होणार आहे, परंतु तरी या 13 जिल्हा परिषद 13 जिल्हे जे आहेत मित्रांनो याच्यामधून जर कोणत्या जिल्ह्याचं तुमचं हॉल तिकीट आलं असेल तर खाली कमेंटमध्ये कळवा. तसं कोणाचं आलेलं नसणार, परंतु आलं असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. ठीक आहे, तर चला मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील, अडचणी असतील तर खाली कमेंटमध्ये जे आहे ते नक्की टाका. चला धन्यवाद, थांबतोय. Bye all of you.